भावांनो, बसलोय बा निवांत एका बाजव दोघं तिघ जण. <laughs> मटण खाऊन तुम्हाला सांगतो.
कसं? किती जण आहे ती?
मटण खाऊन सुस्तावली तर सांगतो. काय करायचं आजी?
अरुण, जिदान, मुमीन, पुन्मान आणि कोण आहे?
अ आजी. आजी, तुम्ही राव माझी मायाच करत नाही राव.
आता कसली माया करू आणि?
काय राव?
तू घालता.
माझी माया करत नाही राव, काय करायचं आहे?
आता कशी माया करायची आणि?
माझी आई होती तेव्हा किती माया करायची.
मग काय थापटू का असं?
आ?
थापटू का?
तुम्ही आता माझी मायाच करणार झाले, काय करायचं?
आता किती माया करू? मांडीवर झोपा मग. झोपा.
नातीची माया करताय.
आता हो, तुमची तर काय करत नाही का हो? असं कसं हो?
हा.
तुम्ही तसं खोटं बोलायचं नाही, नेटानं बोलायचं नाही.
खोटं.
बोलून नेटानं चालायचं नसतं.
खोट खोट बोलायचं नाही.
हा, नाही.
हा, खरं बोलायचं.
खरं.
हम्म?
होय का पण बघ.
पण मग झोपली आहे इथं मध्ये.
पाणी दिलं आहे की अहो.
हा.
बघती आपल्याला.
मग काय? अ? <laughs> लय नाही बार तिकडे भांडण झाली. अंकुला शाळेत आणली आता.
सांगतोय खाली.
सांडू नको खाली.
इकडे.
<laughs>
इकडं.
तुम्हाला तुम्ही किती जर तिला वराडला, तुम्हाला बार घालणारी मुलगी आहे. डेंजर आहे सगळ्या घरात.
माराय कार.
सगळ्या घरात पोरगी एक नंबर आहे.
Number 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 number.
अगं, ती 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 तिला दे.
द्या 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 द्या, रडू नका.
आणि मया बी येते का नाही?
मग काय करायचं?
लाडकी आहे. शेवट आहे.
लाडकी आहे. शेवट.
लास्ट नंबर आहे ना?
शेंड फळ आहे. मग बरं आहे का आजी?
बरं आहे आता, लय बरं आहे म्हणजे लय. आता मी इथं वाकडी होयासाठी आली तर किती जमली इथं बघा. सकाळी तिथे गेली की बापू आला, बुधी आली, मुनी आली.
अहो तो बरं का, तुम्ही आहे म्हणून इथं करामतय.
नाहीतर उभं वार सुटतंय.
हा, त्यामुळे हलायचं नाही येत ना.
हालायचं कसं नाही?
नाही येत ना, जायचं नाही.
जायचं आहे की.
कुठं?
आता काय नाव बी काढायचं नाही, खाल्लंय आता नाड्याला येत तर.
हम्म. जायचं नाही कुठं सुद्धा.
नाही नाही.
पोट भरून खायचं, झोपायचं, व्यायाम करायचा, बसायचं.
आता जावं म्हणलं होतं फिरायला.
होय होय.
येता का?
होय.
चला.
जाऊ जाऊ फिरायला. मी पण आता फिरणारच आहे, माझं टायमिंग झालंय. ऐकते कसं?
हा, गरम लागतंय पण मग का ग?
आ?
हा.
गरम गरम भाजी खाल्ली गरम करून.
उष्णता आहे काय घ्या ना.
कुठं उष्णता आहे या? असं तोंड हान वाटतं नाही इथं सांग करत या. हा.
तुम्हाला आणि म्हणताय ती.
नकट्या नाकाच्या.
अय,
तर आणि म्हणलं तुम्हाला आणि म्हणलं.
ए नकट्या नाकाच्या.
नाक आहे की?
बाबा मला
काय नाक? अ बाया, हाणशील बाया, तुला काय कळत नाही.
ए.
चष्म्यावर लागल.
मरू का मग मी?
मग पिकअप.
मरून जाते आता.
नाही फोडायचं.
दीदी कोण घ्यायचं जा, तेलात ओतून घ्यायचं जा.
तिथे हळूच हळूच काढते, निघतंय निघतंय.
लय हलवलं ते ना, पाच पाच होतोय.
का झोपले ग?
भूत तसंच आहे.
पडली आपली अशीच.
हम्म?
भांडी पडली ती घासायची ती.
आजी शेजारी आपली निवांत.
अजून कोणी यायचे जेवाय बघते.
ये जे ते अजून दोघं तिघ जण एंडच होतोय. उद्यापासून श्रावण लागायचा आहे, विषय संपून टाकायचा.
बोका पसरला.
दिदे पितो पिन थोडं पी.
आणि इकडं.
दिदे पी. दीदीला पिऊ थोडं थांब. मला तर पिरे का फ्राय? हा पिले का नाही? हा होय म्हणे की.
का नाही?
चालाय बघा, बसलोय मित्रांनो निवांत. केस मध्ये कशी इसकाटलेली. आज सकाळ धरणं कांगवा सुद्धा फिरवायला टाइम नाही.
अगं दोन चार आणल्या होत्या.
कुठे गेले?
संपले की.
लय अवघड आहे.
आणि इकडं बघू.
फ्रीज मध्ये काढून आणली का? फ्रीज मध्ये आहे एक अजून, राहू दे ते.
राहू द्या ए, राहू द्या की, राहू द्या की लागा, राहू द्या.
नाही. ए तू पिऊन गारतीच का पितीच? फ्रीज मध्ये ठेवून काढलंय.
आजीला दमाय तर आजी पिते.
हा.
हा टोपण दे.
केली बाय.
दमा हाय. पिऊन फ्रीज मधला.
तो पण लाव.
काय होत नाही.
काय कसं होत नाही?
मी आहे की म्हणाव.
जप त्याला टप.
जपल्यावर लय होतंय बे.
हा, म्हणून तू काय जपून राहत जाऊ नकोस. खायचं कच कटून घे हाय.
ओय,
पैलवान करायचा, पैलवान. पैलवान होत नाहीये.
नाही होत नाही. तुमची खांड करायची माणसंच तसली आहे ती सगळी हडकुळी.
आणि हडकून मी पहिल्यापासून हडकून.
तुमचं पुरं घरच हडकुळ आहे. कोण आहे तुमच्या घरात ताकदवान सांगा बरं.
माझा बिबी आहे की ताकदवान.
आहा, एकटाच आहे.
हा, बिर्या कसा आहे आता नुसता जाम.
आ?
मला त्या दिवशी ह्याच्यात लावतोय आणि म्हणलं, खराब झालाय रे. तर मला म्हणतोय, "हे बघ बघ ताकद माझी."
ना तुझी लगेच माही येते.
हा, मग आता मग येणारच की त्याच्या ना तो आहे की आपला, आहे का नाही?
मग काय?
लय मजा असते तिथं.
का करते? नाक धरते का माझं चिमट्यानं खेकड्यानं?
नाही, तिथं नाही मया नाही, मया आहे का नाही ग? नाही माया तुझी का तिकडं.
माया नाही.
नाही बाय.
आहे का माया आहे का?
पण अंगच गरम लागायला, गोळ्या घाल ना त्या.
खाल्ले.
मग का तापतंय?
तुझा हात गार असल्यामुळे तुला लागते गरम.
मला तापच लागतं. माझं बघ अंगार.
आजी, ही गळ्यातलं आता सोनं कसं तोळं घेतलं तुम्ही हे?
आ? 3,500ला अर्धा तोळा.
3,500 म्हणजे 7,000 रुपये तोळा.
हा, 7,000.
आता 1 लाख रुपये झालाय.
आता 1 लाख झालाय. तेव्हा पैसे नव्हते ओले.
आता सोनं घ्यायचं काय खरं नाही.
आता म्हणजे बोर इथून घेतलेला आहे.
बोर इचून.
झुमका बोर इथून 10,500 रुपये बोरात गोळा केलं आणि मग ते आमच्या जणीच्या जावला म्हणलं, चल ग उद्या आपण दोघी जाऊ म्हणलं. विजोळा सुट्टी झाल्यावर गेलो सोनाराच्यात मुरलीमला.
हा.
मग तिला म्हणलं, तुला कोणचं चांगलं दिसतं ते झुमकं बघ म्हणलं तुझ्या मनानं. मग आका म्हणली, उशीर बघितलं बघितलं, म्हणली ही चांगलं आहे, तर म्हणली हीच घे. बर म्हणलं. मग ती घेतलं 10,500त.
हा.
हे 3,500चं.
होय.
पुन्हा गंटन किती बाया? 25,000.
कुठं आहे गंटन?
मोडलं की ते, मोडलं नाही का त्याने मेल्यावर? मग हे केलं, त्याच्यातलं मनी चांगलं चांगलं काढलं.
आता लय पैसे येते त्याला.
हा.
आता हे लय महाग झालंय.
लय महाग झाले आता. तुझी की बाबा म्हणल्यावर तर माझ्या तर अंगात पाणी झालं.
होय.
तेव्हा पैसे असतात तर किती गोळा झाला.
मग काय?
आता 1 लाखाला म्हणजे
1 लाख रुपये तोळा झाला.
हा.
1 लाख रुपये तोळा.
हा.
10,000.
ग्रामला किती पडलं?
10,000 रुपये.
आपण असं घ्यायचं म्हणलं तर 12,000 घेते ती गरीबाला. आपण जर आता सुट्टा घ्यायचं म्हणलं तर 12,000 घेते ती.
मग काय?
काय मग घ्यायचं का? घेतलंय की आता एक एक तोळा बाद झाले.
आ.
गंठण आहे का आणि ती नकलीच आहे आता, आणि काय करायचं आहे?
तुम्हाला वे?
हा.
तुम्हाला?
मला नको बाई, माझं मला एवढं बाद झालं. मरोज तर माझ्या गळ्यातनं काढायचं बी नाही, कुणाला द्यायचं बी नाही. जीव चालला का नाही, मग कोण जवळ असेल त्याला म्हणायचं. तोंड बंद झाल्यावर.
तोंड बंद झाल्यावर कसं म्हणणार?
असं कुणी ना.
खुनवणार काय?
हा.
कुणाला देणार ती?
कोण येईल त्याला जवळ? आता दिसलं तर बरं, नाही तर तुझ्या दादावानी जर असं डोळं झाकलं तर मग काय बोलाय बी नाही आणि डोळं बी नाही. कसं करायचं? तोंड बी बंद आणि ती बी बंद.
नव सोनं सोनं लेकीच नाही द्यायचं का नातूला द्यायचं?
कुणी घेतेल ती घेतेल, त्याचा आपण विचारच करायचा ना. आपला जीव मान आहे तर आपल्या गळ्यात
आपल्या आपल्या मागे कसं का होईना.
सासू सून घेऊ, नाहीतर नात घेऊ, नाहीतर लेकी घेऊ.
काय करायचं?
त्याचा विचार करायचा नाही आपण. आता जणीचं किती सोनं होतं अर्ध्या तोळ्यात.
होय, हिला घेऊया का एक तोळाभर?